नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथून चंद्रपूर येथील यात्रेस भाविक भक्त निघालेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी अर्धापूर शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण निघालेले आहेत मातेच्या दर्शनाला.
आता नाही, हा, म्हणा. पहिले डबल
या ठिकाणी आपण पाहू शकता की अर्धापूर शहरातून मायमाऊल्या चंद्रपूरला निघालेल्या आहेत चंद्रपूरच्या आईच्या दर्शनासाठी. जी आज जत्रा मोठ्या उत्साहात चंद्रपूर या ठिकाणी भरते. या ठिकाणी चंद्रपूरच्या आईच्या दर्शनासाठी अर्धापूरमधून आईचे भक्त लेकरं या ठिकाणाहून दर्शनासाठी निघालेले आहेत. लहान लहान बाळसुद्धा या यात्रेमध्ये सहभागी आहेत. आपण जाणून घेऊया की या जत्रेला किती लोक जात आहेत आणि किती दिवसाचा प्रवास आहे ते. ह्या जत्रेमध्ये आपण या अर्धापूर शहरातून किती लोक आहेत आपल्यासोबत?
आता अर्धापूरमधून 20-25 माणसं आहेत. आज रामनवमीचं चंद्रपूरला निघतात आणि मेन प्रोग्राम म्हणजे 23 तारखेला माता महाकाला शेंदूर चढला की वापस यायचं, नारळ फुटलं की 23 तारखेला.
किती दिवसाची जत्रा असते ही?
ही जत्रा 15 दिवसाची राहते, पाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत.
सबंध महाराष्ट्राचं मानाचं बिंदू असलेलं माता आंबेचं,
माता महाकाली,
सॉरी, माता महाकालीचं देवस्थान असलेलं चंद्रपूर या ठिकाणी ह्या ठिकाणाहून भक्तगण निघालेले आहेत अर्धापूरमधून.
एवढा लगेन चांद्या नगरच्या नगर दादा रे, चांद्या नगरच्या सोनारी दादा, नात घडून दे मदल्या राती, नात घडून दे मदल्या राती. एवढी लेणारी बारडत, एवढी लेणारी बारडत,
एवढी लेणारे भारडत, एवढी लेणारे भारडत.
पार करणार चंद्रापूर, मार करणारी चंद्रापूर.
पार करणारी चंद्रापूर, पार करणारी चंद्रापूर.
एवढं लगन माय कोट चाल, एवढं लगन माय कोट चाल,
एवढं लगन कोट चाल, एवढं लगन माय कोट चाल.
आणि चाल चाल माय चांद्या नगरा, चाल चाल माय चांद्या नगरा.
चाले चाले माय चांद्या नगरा, चाले चाले माय चांद्या नगरा.
चांद्या नगरच्या नगर नारे, चांद्या नगरच्या नगर नारे.
चांद्या नगरच्या नगर नारी, चांद्या नगरच्या नगर नारी.
कामून उभ्या ग सोनार दारे, कामून उभ्या ग सोनार दारे.
कामून उभ्या ग सोनारदारी, कामून उभ्या ग सोनारदारी.
मायच्या भंक्यावर गुजर काढे, देवीच्या भंक्यावर गुजर काढे.
माझ्या बंगल्यावर उदर काढे, माझ्या बंगल्यावर उदर काढे.
गुजर काढोनी भरिल्या गाड्या, गुजर काढोनी भरिल्या गाड्या.
गुजर काढोनी भरिल्या गाड्या, गुजर काढोनी भरिल्या गाड्या.
गाड्या जाऊ द्या गोंडाच्या वाड्या,
गाड्या जाऊ द्या गोंडाच्या वाड्या.
गाड्या जाऊ द्या गोंडाच्या वाड्या, गाड्या जाऊ द्या गोंडाच्या वाड्या.
माईच्या नावानं हार बोला. हार द्रुपद माईच्या नावानं हार बोला. राजाच्या नावानं हार बोला. राजा माईच्या नावानं हार बोला. हर हर महादेव.
तुम्हा सर्वांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपला प्रवास सुखकर हो एवढंच माता महाकालीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.